आमदार राजुभैय्या नवघरे सेवा प्रतिष्ठानच्या वतीने लोककवी वामनदादा कर्डक यांच्या जयंतीनिमित्त सन्मान भीमशाहिरांचा कार्यक्रम संपन्न. लोककवी वामनदादा कर्डक यांच्या जयंतीचे औचित्य साधून आमदार राजुभैय्या नवघरे सेवा प्रतिष्ठानच्या वतीने भीमशाहिराचा सन्मान करण्यात आला. वसमत तालुक्यातील खेड्यापाड्यातील गायक, शाहीर, कवी यांचा आमदार राजुभैय्या नवघरे यांनी सन्मानचिन्ह देऊन सत्कार केला. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून सहाय्यक आयुक्त यादवराव गायकवाड, जिल्हा समाज कल्याण अधिकारी राजू एडके, सुप्रसिद्ध गायिका मंजुषा शिंदे, बबन दिपके, प्रियंका उबाळे उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राध्यापक रमेश मानवते व गौतम दवणे यांनी परिश्रम घेतले. MAHARASHTRA TV EXPRESS, Vidya Ingole, Vasmat.
वापर करणार नाही तर तुमच्यावर प्रेम निश्चित करू, एवढं मी या तुम्हाला जाहीर सांगतो. आज शाहीर सांगितलं, या मागच्या या 1.5 महिन्यामध्ये आपल्याला जेवढं जेवढं जमेल तेवढं कलेक्टर साहेबांकडून तुमच्या सगळ्यांच्या मानधनाच्या पगारी चालू करण्यासाठी आपण प्रयत्न करणार. आणि बौद्धगयाच्या बाबतीमध्ये तुम्ही आम्ही सगळेजण मिळून प्रयत्न करून तिथले अर्ज भरण्याचं काम असू द्या, जे जे काही करता येईल ते आपल्या समाजासाठी करण्याचं काम पुढील काळात करू. आणि वामनदादा कर्डक, कारण ओपनली आपल्या समाजाबद्दल असं कोणी बोललं नाही, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा खंड प्रकाशित करण्याबाबतीमध्ये मी बोललो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या तिथं प्रत्येक न्यायालयामध्ये त्यांचा पुतळा असला पाहिजे याबद्दल आम्ही बोललो. जिथं जिथं.